मीनाक्षी सावळकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्यकारी सदस्य, पी सी सी मेंबर महागाव, निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभाग यांचे मी अध्यक्ष. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. उमरखेड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पंधरा ते सोळा गावामध्ये आज पाण्याची टंचाई आहे. आमच्या महिला चार किलोमीटर पैदल जाऊन पाणी भरत आहेत, पण शासनाला अद्याप पावे तर कुठलीही जाग आली नाही. जलजीवन मिशनचा प्रोजेक्ट गेली पाच वर्षापासून चालू आहे. जलजीवनचा प्रोजेक्ट हा महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने चालू आहे. आपण पाहत आहोत टी व्हीमध्ये फार मोठ्या प्रमाणात जाहिराती आहेत आणि त्या जाहिरातीमध्ये म्हटलेलं आहे की घरोघरी नळ. पण आजची जी समस्या आहे, ज्या समस्येचं आम्ही निराकरण करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, याच्यावरून असं निष्पन्न होते की शासनाने सांगितलेल्या दिशा आणि दशाचा जर आपण विचार केला तर आज महिला आमच्या फार मोठ्या प्रमाणात पाण्या वाचून संकटामध्ये आहे. गेली कित्येक वर्ष झाले उमरखेड तालुक्यामध्ये या पंधरा गावामध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. कुठल्याही स्तरावरून या ठिकाणी पाणी येऊ शकत नाही. म्हणून आम्ही आज शासनाला विनंती केली की शासकीय जे टँकर पाण्याचे आहे ते टँकर आपण ताबडतोब या आमच्या पंधरा ते सोळा गावामध्ये पोहोचावे. या गावाला प्रामुख्याने पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.